नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आनंदीच्या घरामध्ये आता सावंत काकू आलेले असतात. त्या आता आनंदीला शोधतात आणि मालतीला म्हणतात की कुठे तुमची आनंदी? मी तर तिला पाहिलं, ती 6 वर्षानंतर पुन्हा आली आहे ना, कुठे बरं? तेव्हा आता सर्वजण गप्पच बसलेले असतात. इकडे सावंत काकू ह्या बडबड करत खूप काही बोलत असतात की काय झालं मग, आनंदीने नवऱ्याला सोडून दिलं का, तिने दुसरा नवरा केला की काय, असं वाटेल ते म्हणायला लागतात. अण्णा लगेच म्हणतात काही काय म्हणताय? तेव्हा सावंत काकू म्हणतात की काही काय नाही, मी तिला पाहिलं आज, मला तिला भेटायचं होतं म्हणून मी आली. तेव्हा आता मी अख्ख्या गावाला सांगणार आहे, कारण ती सर्वांची लाडकी आहे ना. तेव्हा अण्णा पुन्हा म्हणू लागतात की आनंदी आलेलीच नाही आहे, नाही आहे ती आमच्या घरात. तेव्हा सावंत काकू म्हणतात काही काय म्हणताय, अहो मी तिला पाहिलं बाहेर, ती रिक्षात बसून कुठेतरी जात होती, मला तिच्याशी बोलायचं होतं पण ती निघूनही गेली. तेव्हा आता मनोजसुद्धा चिडतो. आता मनोजसुद्धा म्हणतो सावंत काकू तुम्ही दुसऱ्या कोणत्या तरी मुलीला पाहिलं असेल, पण आमची आनंदी नाही आली आहे. तेव्हा त्या म्हणतात की अरे किती खोटं बोलतात, मी तिला पाहिलं म्हणून तिला भेटायला आली ना, मी काय आंधळी नाही आहे. तेव्हा त्याही चिडूनच मनोजशी बोलत असतात. मग मनोजलाही आता कंट्रोल होत नाही, तोही सावंत काकूंबरोबर भांडायला लागतो. तितक्यात आता सावंत काकूंचा मुलगा घरामध्ये येतो आणि तेही सर्व भांडण पाहत असतो. लगेच सावंत काकू चिडूनच म्हणतात की काय तू मला आंधळी म्हणालास का, तुला बोलायची पद्धत आहे का रे? तेव्हा त्या लगेच त्यांच्या मुलांना नाव सांगायला लागतात की बघ हा मला आंधळी म्हटला. तेव्हा त्यांचा मुलगाही खूप चिडतो आणि म्हणतो काय रे तू माझ्या आईला आंधळी म्हणतोस, तुला काय वाटत नाही का? तेव्हा मनोज म्हणतो तुम्ही ना आता झालं का तुमचं, तुम्ही इथे राहायला नाही आलात ना, निघा बरं इथून. तेव्हा अजूनच सावंत काकूंच्या मुलाला राग येतो, तो लगेच म्हणतो काय आम्हाला निघा म्हणतोस काय रे, तू आहेस कोण रे, स्वतःला जास्त शहाणा समजतोस का? असं म्हणून आता लगेच तो सावंत काकूंचा मुलगा हा मनोजला मारायलाच धावतो. तेव्हा मनोजलाही चीड येते. मनोज आणि सावंत काकूंचा मुलगा दोघंही आता एकमेकांना मारायला लागतात. तेव्हा आता मनोजच्या डोक्याला खूपच मार लागतो आणि तो सावंत काकूंचा मुलगा काही केलं ऐकत नसतो. पण इकडे आता मालती, अण्णा आणि लीना सर्वांना धक्काच बसतो. तर पुढे आता सार्थक हा सुखदा घरात गेल्यावर एकटाच विचार करत उभा असतो की आनंदी, तू 6 वर्ष ह्या घरासाठी किती काही केलं होतं, पण तू अचानक बदललीस आणि मलाही बदलायला लावलं. मी आता नवीन आयुष्याला सुरुवात तर करतोय, पण सुखदा माझ्या मनामध्ये आनंदीची जागा ही कायम राहील, कुठेतरी मला कमीच राहील आनंदीची, असं म्हणत असतो. तितक्यात सार्थकचा फोन वाजतो. इकडनं अण्णांनीच हा चुकून आनंदीला फोन लावायचा सोडून सार्थकला कॉल लावलेला असतो. तेव्हा सार्थक म्हणतो की बोला ना अण्णा. तेव्हा आता अण्णा घाबरतच म्हणत असतात की आनंदी तू कुठे, लवकर घरी ये, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला. आता सार्थक म्हणतो अहो तुम्ही मला फोन लावलाय. अण्णा म्हणतात की तुम्हाला फोन लागला का, चुकून लागला वाटतं. लगेच सार्थक म्हणतो हे बघा अण्णा ऐकून घ्या, मला फोन लावलाय म्हणून काय झालं, अजून आपला हक्क तसाच आहे, आपलं नातं हे कायम राहणार आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम आला ना मला सांगत जा. म्हणून आता अण्णा सांगायला लागतात की अहो मनोजला खूप लागलं, त्याला खूप मारण्यात आले. तेव्हा आता सार्थक म्हणतो ठीक आहे, मी लगेच तिकडे पोहोचतो. फोन ठेवून सार्थक आता निघून जातो. तर इकडे सुखदाने पाहिलेलं असतं, ती त्याला आवाज देऊ लागते.
तिथे आता सार्थक पोहोचतो तेव्हा आता इकडे भांडणं चालू असतात परेश आणि मनोजची. तेव्हा आता सावंत काकू खूप रागाने सार्थकला म्हणत असतात की अहो मला आंधळी म्हणाला हा आणि याचं कोण ऐकून घेईल. तेव्हा माझ्या मुलाला पण चीड आली म्हणून त्याने मारलं ना. तेव्हा आता आनंदी ही लांबूनच सार्थकला बघत असते आणि सार्थक हा म्हणत असतो, सावंत काकू तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, अहो त्याचं डोकं फुटलं. तेव्हा आता म्हणतो परेश की डोकं काय, मी आता याचं थोबाडसुद्धा फोडेल. असं म्हटल्याबरोबर मालती म्हणते की काय हो, त्यांना जरा शांत करा ना. सार्थक पण म्हणतो अहो तुम्ही शांत राहा ना. सार्थक आता दोन्ही गटाला समजवण्याचं काम करत असतो आणि ती भांडणं सोडवतो. आता सार्थक हा परेशला म्हणत असतो की अहो त्यांची पोटची मुलगी आहे, ते कसं खोटं बोलतील, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, ती दुसरीच कोणीतरी मुलगी असेल, बरं असू द्यात, आता बंद करा तुमची भांडणं, चला बरं. असं म्हणून परेश आणि सावंत काकू ह्या निघून जातात. तर इकडे मात्र आनंदीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण याच्यामुळे ह्या भांडणाला आनंदी जबाबदार असते असं तिला वाटत असतं. तेव्हा आता सार्थक हा अण्णांना म्हणतो कुठे आनंदी, आणि पुन्हा म्हणतो की कल्याणी सॉरी, माझं आणि तिचं काही नातंच उरलेलं नाही आहे ना, नातं संपलं आहे ना आमचं, मग मी कशाला तिच्याबद्दल विचारतोय, मला काय पडलं आहे तिचं, आता आता आमचं नातंच संपलं आहे ना. तेव्हा सार्थक हा म्हणतो तुमच्याशी माझं नातं अजूनही तसंच आहे, त्यांच्याशी संपलं आहे म्हणून मी तुम्हाला नाही वेगळं करू शकत. तेव्हा अण्णा म्हणतात की असं नातं संपल्याने संपतं का? मालतीलाही खूप वाईट वाटत असतं. ते दोघंही त्याला म्हणतात की खरंच का असा निर्णय घेतला? तेव्हा ते म्हणतात की तुमच्याच मुलीने हा निर्णय घेतला आहे. अण्णा म्हणतात की सार्थकराव तुम्ही खूप चांगले आहात मनाने, पण मग तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे आनंदीच्या बाबतीत. तेव्हा सार्थक म्हणतो की मी नाही, गैरसमज तिनेच निर्माण केला आहे, तिने नातं तोडलं आहे. तेव्हा मालती म्हणते की नातं तुटल्याने तुटतं का? तेव्हा सार्थक म्हणतो नातं तर संपत नाही, पण मग माणूस परका होतो ना, आणि परक्या माणसाला काही व्हॅल्यूच राहत नाही. सार्थक म्हणतो जाऊ द्या ते, मी चाललोय आता, आणि तुम्हाला काय कसलीही मदत लागली तर मला सांगा. सार्थक जात असताना समोरून आनंदी घरामध्ये येते. आता सार्थक म्हणतो बाबांनी फोन केला होता म्हणून मी आलोय आणि माझं तुमच्याशी नातं तुटलं, तुमच्या घरच्यांशी नाही, तेव्हा मला वाटेल तेव्हा मी येऊ शकतो आणि I hope तुम्हाला याच्यामध्ये काही आता प्रश्न विचारायचा नसेल. तेव्हा आनंदी काहीतरी विचारणार असते तर सार्थक म्हणतो एक मिनिट, मी तुमच्यासाठी अनोळखी आहे ना, मग तुम्ही तर माझ्याशी काही बोलूच नका, मी फक्त बाबांमुळे इथे आलो होतो आणि मी निघतोय, असं म्हणून सार्थक निघून जातो. दुसरीकडे आदर्श हा सुखदाला चिडवत असतो आणि म्हणतो की कुठे गेला मग सुके, अगं सार्थक कुठे गेला? तेव्हा सुखदा म्हणते की माहीत नाही रे, तुम्हाला सांगूनही नाही गेले, इतका घाईमध्ये होता की विचारायला पण नाही मिळालं. तेव्हा आता तिचा चेहरा पडलेला असतो. तर आदर्श म्हणतो अगं सुखी इतकं टेन्शन घेऊ नकोस, त्याला सवय आहे पळायची. तेव्हा आदर्श म्हणतो की सुखी तू कशाला त्याची काळजी करतेस, तो काय लहान आहे का, तो येईल ना घरी. तेव्हा सुखदा म्हणत असते की तसं नाही, पण कधीही गेला की तुम्हाला सांगून जात नाही. बरं मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता सांग की काल रात्री सार्थक कुठे आणि कोणाकडे गेला होता? हे बघ आदर्श, मला कळलं पाहिजे असं माझं म्हणणं नाही आहे, पण माझ्यापासून का लपवलं जातंय, मला खोटं का बोलण्यात आलेलं आहे? तेव्हा सुखदा म्हणते की कसं आहे ना आदर्श, अरे सार्थकची मी बायको होणार आहे आता. जर मी होणारी बायकोच आहे तर माझ्यापासून काही गोष्टी का लपवल्या जात आहेत? तेव्हा आता अशी काय गोष्ट आहे? म्हणजे नक्की सिरियस होण्यासारखी गोष्ट आहे ना आदर्श? तेव्हा आदर्श म्हणतो की हे बघ, तू कळून काय तुला त्याचं महत्त्व कळणार आहे का? तेव्हा सुखदा म्हणते, हे बघा, जोपर्यंत गोष्ट लांब असते ना तेव्हा त्याचं महत्त्व जास्त असतं, पण तीच गोष्ट सांगितल्यावर त्याची व्हॅल्यू कमी होते आणि सिरियसनेससुद्धा कमी. तेव्हा तू माझ्यापासून लपवून ठेवत आहात म्हणजे तुलाही काही सांगायचं नाही आहे. बरं ठीक आहे, तुला नाही सांगायचं नको सांगू. सुखदा रागातच तिथून निघून जाते आणि आदर्श एकटाच विचार करत बसतो. तर दुसरीकडे इकडे आनंदीसुद्धा आता सार्थक असं रागाने निघून गेल्यामुळे तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. ती म्हणत असते की सार्थक सर, तुम्ही बरोबर म्हणालात, आपण अनोळखीच आहोत ना, कारण मीच हे नातं तोडलंय. पण जेव्हा नातं तोडायची वेळ आली होती तेव्हा मला इतकं काही वाटत नव्हतं, पण आता मला का वाईट वाटते, मला का इतका त्रास होतो तुम्हाला दूर पाहून? ती खूपच रडायला लागते आणि तितक्या तिथे अण्णा येतात म्हणून ते आपले डोळे पुसत काहीच झालं नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करते. पण अण्णा म्हणतात की तुला काय वाटतं आनंदी, तू मला काहीच सांगितलं नाही तर मला काहीच कळणार नाही का? तुझ्या डोळ्यात मला दिसतंय तुला किती त्रास होतोय ते. तू स्वतःहून नातं तोडलंय तेव्हा आता तुझ्यासाठी हे योग्य आहे हे तूच ठरवलंय, मग आम्ही कोण? पण आम्हाला जोपर्यंत ही गोष्ट कळत नाही तोपर्यंत आम्हाला हा तुझा निर्णय योग्य वाटणारच नाही. पण मग आनंदी म्हणत असते की बाबा, हा निर्णय आनंदीसाठी जरी चुकीचा असला ना तरी कल्याणीसाठी योग्य आहे. अहो अण्णा, आनंदीचा आणि सार्थकचा नातं तुटण्याचा फक्त एक धागा उरला आहे. तो धागा तुटला ना की मग कल्याणी नव्याने आयुष्य जगायला सुरुवात करेल. फक्त मला तुमची साथ हवी आहे, तेव्हा मला साथ देणार ना? असं म्हणून ती बाबांना एकदम मिठी मारते. तर अण्णा म्हणतात की हा तुझा निर्णय आहे आणि तुला योग्य वाटतोय ना, तर तुझ्या शब्दाला मान देऊन मी आता तुला सपोर्ट तर करतोय, पण बघ पुरी, तुला काय योग्य वाटतं आणि काय अयोग्य हे तूच ठरवलंयस. असं म्हणून आता तेही खूप इमोशनल झालेले असतात. पण ते म्हणतात की याच्यापुढे रडायचं नाही आनंदी, मला असं दाखवू नकोस की तुला त्रास होतोय, तुला ही गोष्ट योग्य आहे ना, मग व्यवस्थित राहा. असं म्हणून ते विषय संपवतात. दुसरीकडे सार्थक हा आनंदीचा फोटो पाहत असतो आणि म्हणतो की काय चाललंय आनंदी, का असा निर्णय घेतला, का मला तोडलं? त्याला जुन्या गोष्टी आठवत असतात. सार्थक आणि आनंदीचं लग्न झाल्यानंतर त्यांचे ते जुने क्षण आठवून सार्थक हा खूपच इमोशनल झालेला असतो. त्यानंतर त्याला तेही आठवतं की त्या दिवशी त्याने लॉकेट घेतलं आणि त्यातला फोटो काढून खाली फेकून दिला. तेही आनंदीने घेतलेला निर्णय सहन न झाल्यामुळे सार्थकने हा निर्णय तडकाफडकी घेतलेला होता. त्यांचे लग्नाचे अतूट असे क्षण त्याला आठवत असतात आणि तो खूपच आनंदीला मिस करत असतो. त्या फोटोकडे तो एकटक पाहत असतो आणि म्हणतो की तुम्ही मला तुमच्यापासून दूर केलं, तुम्ही कल्याणी बनून सार्थक आणि सुखदाचं लग्न लावायला सुद्धा तयार झालात, पण मग ह्या आठवणींचं काय, त्या कशा विसरणार? असं म्हणून तो खूपच इमोशनल झालेला असतो. आणि इकडे आता सुखदा ही झाडाला खाली पाणी घालत असते आणि वरतून गॅलरीमधून सार्थक हा कल्याणीचा फोटो हातामध्ये घेऊन तिला मिस करत असतो. नेमकाच तो फोटो सार्थकच्या हातामधून खाली पडतो आणि खाली पाणी घालत असलेल्या सुखदाला दिसतं की कोणाचा तरी फोटो पडलाय, म्हणून ते आता तो फोटो विचारात पडते की कोणाचा आहे हा फोटो, बघते जरा घेऊन, असं म्हणून ती पुढे होत असते फोटो घ्यायला. इकडे आता डोक्यालाच हात लावतो सार्थक आणि धावतच खाली येत असतो. तेव्हा सुखदा तो फोटो उचलणार तितक्यात सार्थक तो फोटो हातामध्ये घेतो आणि लगेच डायरीमध्ये लपवतो. सुखदा म्हणते, काय रे, कोणाचा फोटो होता? सार्थक म्हणतो की माझाच होता. सुखदा म्हणते, मला दाखव ना, बघायचं आहे मला. तेव्हा सार्थक म्हणतो की नको, काय करायचं तुला मला पाहून, मी समोरच आहे ना तुझ्या. तेव्हा सुखदा म्हणते, अरे तू आणि मी काही वेगळं आहे का, माझ्यापासून लपवायची काय गरज आहे तुला, दाखव बरं, मला पाहायचा आहे तो फोटो. तेव्हा आता सार्थक म्हणतो की तो फोटो आनंदीचा आहे असं म्हटल्याबरोबर सुखदा म्हणते, हो बरोबर आहे, मग तुझाच फोटो आहे, कारण आनंदी तुझी होती ना, पण मला दाखव ना, ती माझ्यापेक्षा सुंदर होती का रे, का मी तिच्यापेक्षा सुंदर आहे, मला जरा बघायचं आहे. सुखदा म्हणते, बरोबर आहे सार्थक तुझं, तुझं पहिलं प्रेम आहे ना ते, पण दाखव ना मला एकदा, दाखव, मी बघण्याने काय होणार आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की हे बघ, मी मागच्या गोष्टी सोडल्या आहेत ना तुझ्यासाठी सुखदा, तेव्हा आता मला पुन्हा त्याच त्याच गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करू नकोस, सोडून देतो विषय. तेव्हा आता सार्थक विषय टाळून तिला म्हणतो की सुखदा, आपलं ठरलं आहे ना आता लग्न करायचं, मग मला परत आनंदीच्या गोष्टी नको आहेत. सुखदा म्हणते, बरं ठीक आहे, तुला प्रॉमिस, मी आता आनंदीच्या बद्दल तुला काहीच म्हणणार नाही, पण ऐक ना, आता गणपतीचा सणही उत्साहात साजरा होणार आहे, मग त्यानंतर आपण मुहूर्त काढूयात का लग्नाचा? सार्थक ठीक आहे असं म्हणतो आणि सुखदा निघून जाते. इकडे सार्थक पुन्हा आनंदीचीच आठवण काढत असतो. तर पुढे आता तेव्हा आता आनंदीने केलेलं डेकोरेशन पाहून अण्णा तिच्यावर खूप खुश होतात. मग मालती म्हणते की किती छान आनंद वाटतोय ना आज. लीनाही म्हणत असते की खूप वर्षानंतर आज आपल्या घरात आनंद आलाय. पण मग मालती म्हणते की पण आनंदीच्या आयुष्याचं कोडं काही सुटतच नाही आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की का असं म्हणतेस गं, आपली मुलगी आपल्यासमोर आहे ना, तेच त्याच्यातच सुख मान ना तू. तेव्हा आता मनोज म्हणत असतो की अण्णा, मला असं का वाटतं की आपल्या घरात बाप्पा आल्यानंतर काहीतरी अघटित घडणार आहे, मला काहीतरी चमत्कार होणार आहे असंच वाटतंय. तेव्हा अण्णाही म्हणत असतात की मग तर बरंच आहे, तुमची इच्छा पूर्ण होणार असेल तर आपल्याला दुसरं काय हवं आहे. तेव्हा मालतीही म्हणत असते की हो ना. आणि आनंदीही मालतीशी बोलण्याचा प्रयत्न करत असते की समया कुठे ठेवू, तेव्हा मालती एकही शब्द बोलत नाही. मग आनंदी म्हणते की मी तुझी मुलगी आहे, तू असं रुसणार आहेस का माझ्यावर? बाप्पा माझ्या आईचा राग लवकरात लवकर पूर्ण जाऊ दे. तेव्हा मालती म्हणते की देवाने जर माझी इच्छा पूर्ण केली ना तर मग जाईल माझा राग. असं म्हणताच अण्णांच्या हातामधली लाईट ही अचानकच चालू होते आणि सर्वांना आश्चर्य वाटतं की अरे बापरे, म्हणजे मालतीची इच्छा पूर्ण होणार वाटतं, देवाने कौल दिलाय. आता मालती म्हणत असते की मीही बघते देव माझी इच्छा पूर्ण करतो की नाही ते. तर दुसरीकडे आता सार्थकने पुन्हा आनंदीचा फोटो हातामध्ये घेतलेला असतो आणि तो म्हणतो की आनंदी, तुम्ही तर नातं तोडून मोकळ्या झाल्या, पण माझ्या भावनांचं काय, मला विसरता विसरता येत नाही तुमची गोष्ट. आणि पुन्हा त्याला त्या जुन्याच गोष्टी आठवतात. आनंदी आणि सुखदाचं लग्न ठरल्यापासून आता तो सुखदामध्ये आनंदीला पाहतोय, त्या दोघांचं झालेलं लग्न. आणि तो म्हणत असतो की आनंदी, तुम्ही 6 वर्ष एकदाही माझ्याशी कॉन्टॅक्ट केला नाही, अशी काय चुकी झाली आहे माझ्याकडून, मी कुठे कमी पडलो हे तरी मला सांगायचं होतं. तुम्ही अशा अचानक बदलल्यामुळे मला खूप त्रास होतोय, पण ठीक आहे, मीही आता सवय करेल. जर तुम्हालाच नातं निभावायचं नाही आहे तर मग मी बळजबरी नाही करू शकत. मी आता सुखदाबरोबर लग्न करणार आहे.
असं म्हणतोय तो. तर आता हा भाग इथे संपलेला आहे. तेव्हा आता तो आनंदीचा फोटो हा त्या डायरीमध्ये ठेवून ती डायरी आता सुखदाच्याच टेबलवर ठेवून देतो. तर पुढे आता पाहणार आहोत आपण, सार्थक हा गणपतीचं प्रवेश करत असतानाच मागून आनंदी येते आणि म्हणते की गणपती बाप्पा मोरया असं म्हटल्याबरोबर सुधाला धक्काच बसतो. सुधा, वृंदा, शलाका ह्या सर्वजणी तिच्याकडेच पाहायला लागतात. सार्थकसुद्धा मागे वळून तिला पाहत असतो. तितक्यातच आता सुधा म्हणते की आनंदी तू? आता आनंदी म्हटल्याबरोबर इकडे सुखदाला धक्काच बसतो की कल्याणीच आनंदी आहे हे तिला फायनली आता कळाले. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे प्रेक्षकांनो. कल्याणीच आनंदी आहे हे सुखदाला कळालंय. पाहायला विसरू नका. मन धागा धागा जोडते नवा. धन्यवाद.